हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण मटार बटाट्याची भाजी करणार आहोत. हे फ्रोझन मटर आहेत. सध्या मटारचा सीझन कमी झाला आहे. हे छान हे बघा मऊ असतात आणि शिजतात पण पटकन. हा बटाटा घेतला आहे मी, 2 बटाटे चिरून घेतलेत, एक मोठा टोमॅटो घेतला आहे. हे वाटण आहे. ह्या वाटणामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं भाजून छान घेतलं आहे मी, त्यामुळे थोडंसं काळं दिसतं हे. आणि हे तमालपत्र आहे 2-4 पानं आणि कढीपत्ता घेतला आहे. चला तर आपण पटकन भाजी करायला घेऊ. हे बघा, इथं मी तेल घातलं आहे, जिरं घालते, मोहरी घातली, आधी बटाटे घालते मी. बटाटे जरा थोडेसे परतून घेऊ. हे बघा, हे बटाटे जरा आधी थोडेसे मी परतून घेतले, म्हणजे मग ते मटाराबरोबर शिजतील. काही वेळा आपण भिजत घालतो जो सुका वाटाणा, तो शिजायला थोडा वेळ लागतो. काही वेळा अगदी मटार सोललेले असले तरी ते शिजत नाहीत पटकन. हे फ्रोझन मटर जरा मऊ आहेत, म्हणून मग थोडा बटाटा आधी वाफवून घेतला मी. आता त्यात मसाला घालते मी. मसाला किती घालायचा आहे तो आपल्या ह्याच्याप्रमाणे, जरा झणझणीत करायचा असेल तर तसंच जास्त घालायचा मसाला. हे बघा, हा एक चमचा गरम मसाला घरात केलेला घातला मी, थोडा घालते अजून. टोमॅटो घालते, वाटण घालते. सार्वजनिक कार्यक्रमामध्ये गणपती, दत्त जयंतीला असे मोठे कार्यक्रम असतात, त्यात वाटाणा बटाट्याची भाजी सर्रास आपल्याला बघायला मिळतेच. आता हे मटार टाकते मी सगळे त्यात, चांगलं हलवून घेऊ. ह्यात आता मी मीठ घालते.
हे जे वाटणाचं पाणी आहे ना ते मी घालते ह्यात. तसंही आपण ते वाया घालवूच देत नाही. आपल्याला किती रश्श्याची करायची का अगदी सुकी करायची त्याप्रमाणे पाणी घालायचं. आपण किंचित अशी अंगाबरोबरच करणार आहोत. अजून थोडंसं पाणी घालते आणि आपण झाकण ठेवून ती भाजी शिजू देऊ, मग तुम्हाला दाखवते मी. भाजी उघडून बघू. वा, मस्त आहे बघा, छान रसरशीत भाजी आपली झाली. बटाटा शिजलाय का बघू. बटाटा पण शिजलाय आणि वाटाणा पण छान शिजलाय. मस्त. आपण थोडीशी किंचित जराशी रश्याची करणार आहोत, पण ही आणि जरा गार झाली की अजून आटेल, त्यामुळे हे बघा कशी वाटली वाटाण्या बटाट्याची भाजी, मस्त आपली रसरशीत. कमेंट करून सांगा तुमच्याकडे पण बनते का अशी मटार बटाट्याची भाजी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.